नमस्कार. AMERICA AMERICA BHARATIY SOUL या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, यामध्ये मी काही गोष्टी आणि काही इन्फॉर्मेशन आता टाकलेलं आहे. आज एक गोष्ट सांगणार आहे, ती जर तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. गोष्टीचं नाव आहे आजोबा आणि गोष्ट पूर्वी प्रसिद्ध झालेली आहे. काळ्यांच्या घरात डॉक्टर होणं म्हणजे काही नवलाईची गोष्ट नव्हती. तसं पाहता मी मेडिसिनला का गेलो असा मला स्वतःलाच कधी कधी काही वेळा प्रश्न पडतो. कारण वडील डॉक्टर, दोन काका डॉक्टर, मोठा भाऊ डॉक्टर, त्यामुळे मी डॉक्टर होण्यात मोठेपणा तर नक्कीच नव्हताच आणि कौतुकही तेवढं नव्हतं. त्यामुळे फर्स्ट इयर सायन्सच्या एक्झामनंतर मी काय करावं असं मला प्रश्न पडला. आमच्याकडे म्हणजे बडोद्याला एक वर्ष कॉलेज केलं की मेडिसिन किंवा इंजिनिअरिंग ठरवायला लागतं आणि का बी एस सी करायचं. त्यामुळे तसा खास वेळ नव्हता एक वर्ष कॉलेज संपल्यानंतर. पण आजोबांनी तो प्रश्न सोडवला. अविनाश, तू डॉक्टर होणार. परीक्षेला जाताना त्यांनी मला सांगितलं. मग निकाल लागला. डायरेक्ट ॲडमिशनमध्ये माझा नंबर आला होता. त्यामुळे पुन्हा प्रश्न आला. आजोबांना जेव्हा सांगितलं तेव्हा ते म्हणाले, तू डॉक्टर होणार. पण आजोबा, अहो घरात एवढे डॉक्टर असताना मी डॉक्टर होऊन करू काय? अरे इतके डॉक्टर असले ना तरी माझ्या वाट्याला एक तरी येतो का? तू माझा पर्सनल डॉक्टर. आजोबांच्या कडे सगळ्याच प्रश्नांची उत्तर असायची. त्यामुळे मग मी मेडिसिनला ॲडमिशन घेतली. डोके सु डोकीसुद्धा माहीत नसलेल्या आजोबांना डॉक्टरांची जरुरीच नव्हतीच, हे मात्र त्यावेळी मला लक्षात आलं नाही. मेडिसिनची वर्ष कशी गेली ते मला कळलंच नाही. सकाळी आठ ते संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत कॉलेज, मग इतर गोष्टी. जरी घरी राहत असलो तरी मी घरी तसा नसायचोच. आणि घरी येण्यात फायदा तरी काय, घरात कोणी नसायचंच. बाबा त्यांच्या ह डिस्पेन्सरीत बिझी आणि घरच्या व्हिजिट्समध्ये बिझी, आईचं सोशल वर्क आणि महिला मंडळ. त्यामुळे एकटे आजोबाच काय ते असायचं आणि त्यांचं आणि माझं अगदी छान जमायचं. त्यांचं एक रुटीन ठरलेलं होतं. माझ्यासाठी त्यात बदला बदलही व्हायचे काही काही वेळा. सकाळी उठून दूध आणायचं, मग बागेत बसून नाश्ता घेणं, सकाळचा पेपर वाचणं आणि पाशाला म्हणजे आमच्या जर्मन शेपर्ड किंवा अल्सेशियन कुत्र्याला फिरायला घेऊन जाणं वगैरे. आजोबा देवाची पूजा बिजा करायचे, पण त्याचा त्यांनी स्तोम मात्र कधीच केला नाही.
त्यांच्या कार्यक्रमात फरक पडलाच तर तो मी जर घरी असलो तरच. मग एखाद दिवशी जरा लेक्चर उशिरा असेल तर मग त्यांच्याबरोबर एकत्र ब्रेकफास्ट आणि मग पाशाला फिरणं सोडलं तर सगळे प्रोग्राम बदलले जायचे. कॉलेजची वर्ष संपली आणि मी डॉक्टर झालो. घरात आनंद झाला, पण जेवढा आजोबांना झाला तेवढ्या कोणालाच नाही. कदाचित असंही असेल की आजोबांना आपला आनंद चटकन दाखवता यायचा तसा इतरांना जमत नसेल. पण आजोबांनी पुन्हा जाहीर केलं की माझा म्हणजे त्यांचा पर्सनल डॉक्टर म्हणजे मी. आजोबांना काडीचंही दुखणं नव्हतं. ऐंशी वर्षाचे आजोबा, सगळे दात पण होते. रोजचं फिरणं, बागकाम, नाश्ता, भरपूर जेवण सगळं चालू होतं. आणि माझी इंटर्नशिप सुरू झाली. एक काळ असा असतो की म्हटलं तर जबाबदारी असते आणि म्हटलं तर नसते. जरा इथे आमच्या इथे सहा युनिट्स होती, प्रत्येकाची एक दिवस इमर्जन्सी. त्या दिवशी मात्र खूपच काम असायचं, कारण त्या दिवशी सगळे नवे रोगी ॲडमिट व्हायचे. मग त्यांच्या blood test, screening, minor surgery वगैरे वगैरे वगैरे. पण नंतर मात्र पाच दिवस हळूहळू काम कमी व्हायचं. सकाळी एकदा राऊंड झालं की संपलं. शनिवारचा दिवस होता. आमची इमर्जन्सी सोमवारी, त्यामुळे शनिवारी काम अगदीच कमी होतं. त्यामुळे दुपारी जेवणानंतर मी काही मित्रांबरोबर बाहेर गेलो होतो. जरा फिरणं, मग रात्री जेवण असा विचार होता आणि रात्री घरी उशिरा रूमवर परत असा कार्यक्रम होता. त्यामुळे रात्री यायला जरा उशीरच झाला. रूमचं लॉक उघडत होतो आणि लाईट लावला आणि दार बंद केला आणि कपडे बदलणार एवढ्यात दारावर ठकठक झाली. दार उघडलं तर हातात दारामध्ये सुजन. सुजयची आज इमर्जन्सी होती, त्यामुळे वाटलं की काहीतरी केस पाहून तो नुकताच परत आला असणार आणि रूमवर लाईट पाहून दारावर नॉक केलं. पण गोष्ट निराळीच होती. का आजोबांना भेटलास का? त्यांना विचारलं. आजोबांना का? मग मला कळलं की आजोबांना हिप फ्रॅक्चर झालंय म्हणून आणि दुपारी ॲडमिट केलं होतं. मी तसाच निघालो. आजोबा म्हणजे व्ही आय पी असल्यामुळे त्यांना स्पेशल रूममध्ये ठेवलं होतं. मी गेलो आणि पाहिलं तर आजोबा झोपले होते. नर्सला विचारलं तर नुकतंच मॉर्फिनचं इंजेक्शन दिल्यामुळे ते झोपले होते. पाय ट्रॅक्शनमध्ये होता. मी जवळचीच एक खुर्ची उचलून त्यांच्या बेडजवळ ठेवली. आजोबांचा हात हातात घेतला. आजोबांनी डोळे उघडले. ते हसले, म्हणाले, "Oh, my personal physician is here now. I don't have to worry any more." आजोबा, काय झालं काय? एकदम कसं असं?
मग कळलं की आज सकाळी काही कामामुळे पाशाबरोबरला फिरायला नेता आलं नाही, म्हणून संध्याकाळी आजोबा त्याला घेऊन बाहेर पडले. आमचा पाशा म्हणजे तसा वेल बिहेव्ड डॉग, पण आज काय झालं माहिती नाही, त्याच्या समोरून एक मांजर पळाली. झालं, हा तिच्या मागे धावला. आजोबांचा हातातली लीश सुटली, पण ती त्याच्या जोरदार धक्क्यामुळे आजोबा पडले आणि त्यांना हिप फ्रॅक्चर झालं. मग सर्जरी केव्हा करणार, मी विचारलं. अरे, माझा पर्सनल फिजिशियन असताना कसा निर्णय घेणार, आजोबा म्हणाले. मग मला खरी गोष्ट कळली. बाबा आणि काका दोघांच्या म्हणण्याप्रमाणे सर्जरी करणं was too risky at his age. मी लगेच घरी फोन लावला. बाबा नुकतेच घरी पोचले होते. त्यांना म्हटलं, सर्जरीचं काय आहे? ते म्हणाले, उद्या तुझ्याशी बोलतो, आज फार उशीर झाला आहे. मग मी तिथे एका कोचावर आडवा झालो. झोप येत नव्हती पण लागत नव्हती, झोप येत होती पण लागत नव्हती. सकाळी आई आल्यावर मी रूममध्ये परत गेलो, पण हे ठरवूनच की अकरा वाजता सगळ्यांनी एकत्र भेटायचं आणि सर्जरीबद्दल काय तो निर्णय घ्यायचा. रूमवर आलो. अर्ध्या तासात सर्व काही आवरलं आणि वॉर्ड्स म्हणजे राऊंडसाठी गेलो. अक्का अकरा सव्वा अकराला परत आजोबांच्या रूममध्ये. बाबा आले होते, काकाही आले होते, डॉक्टर नागपालही आले होते. नागपाल म्हणजे आमच्या ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटचे हेड. मी त्यांना खास बोलवलं होतं. मग आमची मीटिंग सुरू झाली. बाबा आणि काका यांचं म्हणणं पडलं की at this age conservative management or approach would be the best. Surgery is too risky. He is eighty one year old, young, not eighty one years old. मी म्हणालो, त्यांना काहीही मेडिकल प्रॉब्लेम नाही आहे, व्यसन नाही. He is good risk for surgery. His chronological age may be eighty one or biological age, but he is like a sixty year old. बाबा आणि काकांचं म्हणणं, ट्रॅक्शन चालू ठेवा, सर्जरी नको. मी म्हणालो, आपले आजोबा किती ॲक्टिव्ह आहेत, this is not a lifestyle for him. या वयात लवकरात लवकर ॲम्ब्युलेशन is must, नाहीतर कॉम्प्लिकेशन्स होतात आणि we can do under spinal anaesthesia. डॉक्टरांना म्हटलं, डॉक्टर नागपालांना, let us get Doctor Booth, Bodhe rather. Bodhe म्हणजे ॲनेस्थेसिओलॉजीचा हेड. मग आजोबांमध्ये पडले, Avi is my personal physician, his decision is final. I will do according to what he wants to do or what he feels is correct. बाबा आणि काकांना जरा राग आला. मग मी डॉक्टर बोध्यांना फोन केला. ते आले, म्हणाले, आपण स्पायनल ॲनेस्थेसिया जाऊ, नो प्रॉब्लेम. मग आजोबांची सर्जरी संध्याकाळी झाली. मी ऑपरेशन थिएटरमध्ये होतो. सर्व काही ठीक झालं. दुसऱ्या दिवशी फिजिकल थेरपी सुरू करायची. ज्या आजोबांचा हात धरून त्यांनी मला फिरायला नेलं होतं, त्यांचा हात धरून मी वॉकर बरोबर चालत होतो.
दोन चार दिवसात आजोबांना डिस्चार्ज मिळाला. त्यानंतर मी जवळजवळ रोज घरी जात होतो आणि आजोबांची प्रगती पाहत होतो. महिन्याच्या शेवटी काठी घेऊन चालत फिरायला जाऊ लागले. माझ्या डॉक्टर जीवनातलं पहिलं मोठं डिसिजन आणि I was happy, maybe because I was right, maybe because it was my आजोबा. नंतर ते तीन महिने माझं पोस्टिंग बाहेरगावी होतं. हे शेवटचे तीन महिने महिने मग रेसिडेन्सी करावी का नाही हा प्रश्न होता. करायची म्हटली तर कशात, सर्जरी का मेडिसिन? रोज घरी येणं शक्यच नव्हतं. एखादा शनी रविवार येऊन घरी येणं फक्त पॉसिबल होतं. अशाच एका शनिवारी मी घरी आलो. आजोबा त्यावेळी बागेत काहीतरी करत होते, पण आज दिसले नाहीत. करत असायचे पण आज दिसले नाहीत. शिवरामला विचारलं, काय रे आजोबा कुठे गेलेत? तो म्हणाला, ते जरा झोपलेत. म्हटलं, काय, आजोबा आत्ता झोपणार? मी त्यांच्या रूममध्ये गेलो. आजोबा जागेच होते. म्हणाले, आजोबा काय झालं? म्हणाले, अरे जरा ताप आल्यासारखं वाटतंय म्हणून जरा पडलो, मलेरिया असणार. मी उठलो, थर्मामीटरनं ताप चेक केला, एकशे दोन डिग्री. मग पूर्ण गोष्ट विचारली. आजोबांचा दात दुखत होता. मग दोन दिवस अँटीबायोटिक घेतले. जरा बरं वाटल्यावर डेंटिस्टकडे गेले. त्यानं टूथ ॲब्सेसचं निदान केलं आणि तो दात काढून टाकला. आजोबांनी अँटीबायोटिक बंद केलं आणि आता परत ताप. आजोबांना म्हणालो, आजोबा दात दुखतोय का? नाही. आजोबा तुम्ही जरा डॉक्टरचे बाप, अँटीबायोटिक बंद नका करू, मी म्हणालो. मग मी त्यांना क्लोरोक्विन आणि अँटीबायोटिक पुन्हा सुरू केलं. रविवारी परत गेलो. गुरुवारी मला परत फोन आला, आजोबांना ॲडमिट केलं आहे, एकशे दोन ते एकशे तीन ताप आहे म्हणून. आजोबा लुक्ड ओके, पण त्यांच्या हिपमध्ये दुखत होतं. ब्लड काउंट केला, ब्लड कल्चर्स केली आणि इंट्राव्हिनस अँटीबायोटिक सुरू केले. मला चिंता होती की इन्फेक्टेड हिपची जर प्रॉब्लेम झाला आणि आर्टिफिशियल हिप इन्फेक्ट झाला तर संपलो. त्याची ट्रीटमेंट केली नाही तर हिप जॉईंटमध्ये इन्फेक्शन व्हायचा चान्स. आता अशी गोष्ट खूप कमी वेळा घडते, पण म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती. अर्थातच मला आशा होती की अँटीबायोटिकनं बरं वाटायला पाहिजे. अँटीबायोटिक सुरू केल्यानंतर पहिल्या दिवशी ताप खाली आला, पण टेम्परेचर नॉर्मल होईना. मग हे जॉईंट दुखणं सुरू होतं. मग मात्र पर्याय उरला नाही. डॉक्टर नागपालांना परत बोलवलं. ते म्हणाले, you have done everything, let's do a scan आणि मेक अ डिसिजन. ताप चालू होता. The scan was inconclusive. Nagpal म्हणाले, सर्जरीशिवाय दुसरा उपाय नाही. मला ही गोष्ट कळत होती पण वळत नव्हती. बाबा आणि काका माझ्या डिसिजनची जबाबदारी टाकून निघून गेले. आजोबांची दुसरी सर्जरी झाली. ताप नॉर्मलवर आला, व्हाईट काउंट खाली आला. आजोबांच्या डोळ्यावर जरा तरतरी दिसू लागली, पण त्यांचं हिप पेन मात्र म्हणावं तितकं कमी झालं नाही. चालताना ते फारच लंगडायचे आणि जेमतेम चार पाच पावलं टाकली की त्यांना बसायला लागायचं. मला एकच आशा होती की फिजिकल थेरपीनं सुधारणा होईल. माझी इंटर्नशिप संपली आणि मी रेसिडेन्सी सुरू केली. आजोबांच्या प्रकृतीत खास सुधारणा नव्हती. त्यांचं चालणं जेमतेमच होतं. पेन किलर्स चालू होते. सगळं होऊनही आजोबांच्या स्वभावात काहीही फरक पडला नव्हता. त्यांचा रोजचा ब्रेकफास्ट, देवाची पूजा आणि वाचन चालू होतं. बाहेर जाणं मात्र जवळजवळ बंदच होतं. एकदा जरा जास्त वेळ मी घरी बसलो होतो आजोबांशी गप्पा मारत. आजोबांचं विचारणं चालू होतं माझ्या रेसिडेन्सीबद्दल, माझ्या फ्युचर प्लॅनबद्दल, माझ्या आणि मेघाच्या प्रॉग्रेसबद्दल, इतरही काही बरंच काही. आजोबा मध्येच म्हणाले, अवी, हल्ली झोप लागत नाही रे, तुझ्याकडे काही औषध आहे का? मी म्हणालो, त्यात काय, उद्या पाठवतो. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलच्या वॉर्डबॉयबरोबर मी झोपेच्या दहा गोळ्या पाठवल्या. नुसतीच नुकत्याच सॅम्पल म्हणून आल्या होत्या आणि त्या आठवड्यात घरी जाणं मला काही जमलं नाही. पुढच्या विकेंडला घरी गेलो. आजोबा म्हणाले, आपल्या आपण बागेत जेवूया आणि मग गप्पा मारूया. आजोबांनी शिवरामला बोलवलं. त्याच्या मदतीनं ते खुर्चीतून उठले. त्यांना उठताना त्रास होत होता हे स्पष्टच होतं. मी त्यांना म्हटलं, आजोबा आपण इथेच जेवू ना. ते म्हणाले, तू कुठे रोज माझ्याबरोबर जेवायला असतोस, आज म्हणतोयस तर आपण बाहेरच बसू. शिवरामच्या मदतीनं आम्ही बागेत गेलो. तिथे बसल्यावर आमच्या गप्पा सुरू झाल्या. मागच्या त्रासाचा मागमूसही त्यांच्या चेहऱ्यावर नव्हता आणि गप्पात त्यांनी त्याचा उल्लेखही केला नाही. बोलता बोलता आजोबा म्हणाले, अवी, तुझ्या गोळ्या बरोबर लागू पडल्या, आता छान झोप लागतीये बघ, एकच उरली आहे, पुन्हा जरा पाठव ना थोड्याशा. दुसऱ्या दिवशी मी परत गोळ्या पाठवल्या. त्या विकेंडला खरं तर मला ऑफ होता, पण सी न्यूजच्या अनिलला घरी जाणं भाग होतं, त्यामुळे त्याचे कॉल्स मी घेणार होतो, म्हणून मला घरी जाणं जमणार नव्हतं. रात्री सातला आजोबांचा फोन आला, अवी तू आज येणार आहेस का नाही? आजोबा एक एकाला कव्हर करतोय, त्यामुळे आज येणं जमणार नाही, पण आपण फोनवर बोलू. आजोबांशी मी त्यांच्या तब्येतीविषयी कधीच जास्त बोलत नसे, कारण त्यांना तसा काहीच मेडिकल प्रॉब्लेम नव्हता आणि हिपची कंडिशन काही बदलणार नव्हती हे मला माहीत होतं. पण आमच्या इतरही खूप गप्पा झाल्या. आजोबा मेघाला ओळखत होते आणि माझा विचार पण त्यांना माहीत होता. त्यांनी चक्क विचारलं, अवी लग्न कधी करणार? मी म्हटलं, अजून दीड वर्ष तरी नाही, दोघांना एम डी झाल्यानंतर मग. इतरही बऱ्याच गप्पा झाल्या, मजा आली. घरी जाताना न आल्याचा वचपा भरून निघाला होता.
अनिलला कव्हर करत असताना कॉल अगदीच कमी आले. अकरा नंतर एकही नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता दारावर थाप पडली. मी जरा झोपेतच होतो. दार उघडलं. दारात बाबा आणि काका उभे होते. मी त्यांच्याकडे पाहिलं. बाबा एकच वाक्य बोलले, आजोबा गेले, झोपेतच गेले. मला काय बोलावं हेच कळेना. अरे काल रात्री तुम्ही गप्पा मारल्या होत्या त्यांच्याशी अगदी आठ तासापूर्वी. मी घरी गेलो. मग कळलं की आजोबा केव्हा गेले ते कोणालाच कळलं नव्हतं. सकाळी चहा घेण्यासाठी म्हणून उठवायला शिवराम गेला तर ते उठेच नात. आणि मग कळलं की ते झोपेतच गेले. बोलण्याच्या ओघात आजोबांच्या तब्येतीची गोष्ट निघाली, त्यांच्या हिप फ्रॅक्चर, सर्जरी वगैरे. मग काका म्हणाले, अरे अलीकडे त्यांना झोप येत नव्हती म्हणून माझ्याकडून त्यांनी झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या. मी चमकलो. मी विचारलं, केव्हा? काका म्हणाले, आत्ता दहा दिवसापूर्वी. आजोबांनी झोपेच्या गोळ्या घेऊन आत्महत्या केली होती. बाबांना माहीत नाही, काकांना नाही कळलं, पण मी ओळखलं. This is not a natural death. आजोबांनी झोपेच्या गोळ्या घेऊन आत्महत्या केली होती. आजोबा शूर का भेकड हे तुम्हीच ठरवायचं. ते मरणाला समोर गेले न घाबरता आणि शूरासारखे, पण दुःखाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली एखाद्या भेकडासारखी. तुम्हाला काय वाटतं प्लीज कळवा. Thank you. Have a nice day.